भेंडाळी तालुका निफाड जिल्हा नाशिक येथील विश्वगामी पत्रकार संघाचे भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हा उपाध्यक्ष तसेच ग्रामपंचायत सदस्य व सामाजिक कार्यकर्ते गणेशभाऊ मोगल यांच्या मुलांचा चिरंजीव श्रीराज गणेश मोगल यांचा प्रथम वाढदिवस समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चिरंजीव श्रीराज याला शुभेच्छा देण्यासाठी नाशिक जिल्हा निफाड तालुका तसेच भेंडाळी पंचक्रोशीतील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक मित्र परिवार मोठ्या प्रमाणात मान्यवर उपस्थित होते. या वाढदिवसानिमित्तानं आयुष्यमान चिरंजीव श्रीराजला विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संतोषजी निकम सर तसेच दिंडोरी मतदारसंघाचे खासदार भगरे सर यांची कन्या पल्लवी भगरे, जिल्हा परिषद सदस्य सुरेश शेठ कमांकर, पिंपळगाव मार्केट कमिटीचे संचालक सोपानभाऊ खालकर शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी भेंडाळी ग्रामपंचायत सदस्य मधुकर आढाव, शरद खालकर, शिवसेना कार्यकर्ते भुसारे सर, विश्वगामी पत्रकार संघ भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे सिन्नर तालुका उपाध्यक्ष शरद उगले सर, विश्वगामी पत्रकार संघाचे महाराष्ट्र संघटक विजय केदारे, विश्वगामी पत्रकार संघाचे नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष संतोष भाऊ आढाव, भाऊसाहेब कमांकर तसेच जय बाबाजी भक्त परिवार व गावकरी मन मंडळी उपस्थित होते व सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेतला. शेवटी गणेशभाऊ मोगल यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संतोष आढाव, सायखेडा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवीन नवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
माहिती अधिकार संघाचे नाशिक जिल्ह्याचे कार्याध्यक्ष गणेशजी मोगल सर यांच्या चिरंजीवाच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि बालगोपाळ, खरं तर आजचा हा दिवस आहे अतिशय आनंदाचा आणि अतिशय हर्षाचा असलेला आजचा दिवस आहे. मी प्रथमच बघतोय की वाढदिवसाच्या कार्यक्रमाला देखील एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक उपस्थित राहू शकतात. तरी गणेश मोगल सर यांच्या मनापासून अभिनंदन करेन की आपण एवढे लोक जमा केले आहेत आणि सगळे तोलमोलाचे सर्व पदाधिकारी, अधिकारी, सर्व क्षेत्रामध्ये कामकाज करणारे, शैक्षणिक असेल, राजकीय, सामाजिक सर्व क्षेत्रामध्ये कामकाज करणारे इथे सर्व लोक मला दिसत आहेत. आज हा जो वाढदिवस आहे, श्रीराज, अतिशय सुंदर नाव ठेवले आहे श्री आणि राज. श्रीराज या नावाप्रमाणेच श्रीराज भावी वाटचालीचं जे आयुष्य आहे, भविष्य काळामध्ये तो अतिशय चांगला असं सुसंस्कृत होईल. आणि गणेश मोगल सर यांच्याप्रमाणेच नव्हे तर यांच्यापेक्षाही चांगल्या पद्धतीने कामकाज करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करेन. त्याचबरोबर आमच्या राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या माध्यमानं गणेशजी मोगल सर हे जे या गावासाठी, या परिसरामध्ये जे कामकाज करतायत ते अतिशय अतुलनीय आहेत.
माहिती अधिकार हा अतिशय महत्त्वाचा जो संघ आहे, त्या संघाचं नाशिक जिल्ह्याचं कार्यभार त्यांनी स्वीकारला आहे. आणि आज ही जी मोठ्या संख्येमध्ये जी असलेली गर्दी बघून मला अतिशय आनंद वाटतोय की सर, खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं की आपण हा जो कार्यक्रम घडवून आणलेला आहे, या कार्यक्रमासाठी मी विदर्भ दौऱ्यावर होतो, पण मात्र आपला फोन ज्यावेळेस होता त्यावेळेस मी तिथे निघालो काल आणि आज आपल्यापर्यंत पोहोचलेलो आहे. आज अनेकांचे भाषणं झाले, अनेकांनी इथे शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि सर्व क्षेत्रातील जे मान्यवर आहेत या मान्यवरांच्या बाबतही मी आपल्याला सांगेल की इथे जमलेले जे विविध क्षेत्रातील जे पदाधिकारी आहेत आणि त्यांचं मी जे मागापासून त्यांनी जे शुभेच्छा दिल्या आहेत त्याबाबतही ऐकत होतो, तर त्यामध्ये एक अतुलनीय प्रेम होतं गणेश सरांबद्दल असलेलं त्यांचं जे प्रेम त्यांच्या शब्दातून दिसत होतं. मी जाता जाता आपल्याला सांगेल, भारत सरकार नोंदणीकृत हा राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ आहे आणि या संघटनेमध्ये गणेश मोगल सर यांचं नाशिक जिल्ह्यामध्ये आपण त्यांना एक महत्त्वाचं पद दिलेलं आहे. भविष्यकाळात देखील काही आपल्या अडचणी असेल तर संघटनेच्या माध्यमाने ते सोडवण्यासाठी आपला प्रयत्न केला जाईल. मी पुन्हा एकदा पुढे आपला भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.